Beed citizen live update. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कांवत यांनी पदभार घेतल्यानंतर जिल्हाभरातील माफियागिरी मोडीत काढण्याचा निर्धार केला. त्या अनुषंगानं पहिल्याच दिवशी पोलिसांनी 63 अवैध धंद्यांवर कारवाया केल्या. मोटर वाहन अधिनियमाअंतर्गत 186 केसेस करण्यात आल्यात. यावरून एसपी नवनीत साहेब ॲक्शन मोडमध्ये असल्याचं दिसून येत आहे. बीड जिल्ह्यातील अवैध धंद्यांचं समूळ उच्चाटन करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक नवनीत कांवत यांनी सर्व ठाणे प्रमुखांना दिलेल्या आहेत. दिनांक 23 डिसेंबर रोजी जिल्ह्यातील एकूण 28 पोलीस ठाणे अंतर्गत जुगार खेळणाऱ्या व खेळविणाऱ्या एकूण 34 इसमांवर 27 गुन्हे दाखल करण्यात आले. यामध्ये 87,440 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी याच पोलीस ठाण्याअंतर्गत 36 इसमांवर 36 गुन्हे दाखल करण्यात आले. त्यात 2,50,055 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. बीड शहरात सिगारेट व अन्य तंबाखूजन्य पदार्थ विक्री प्रकरणी 2 गुन्हे दाखल करून 1,755 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्याचबरोबर जिल्ह्यात शहर वाहतूक शाखेमार्फत मोटार वाहन अधिनियमाअंतर्गत 186 केसेस करून 1,50,400 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक नवनीत कांवत यांनी या राबवलेल्या मोहिमेमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले. दरम्यान आज सकाळी पोलिसांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील शिवसृष्टीजवळ अतिक्रमण करणाऱ्या नाश्त्याच्या गाड्यांवर कारवाई केली आहे. या कारवाईत ते व्यवसायासाठी घरगुती गॅसचा वापर करत असल्याचं निदर्शनास येताच पोलिसांनी 6 गॅस सिलेंडर जप्त करून बीड शहर ठाण्यात नेलेत. दरम्यान पोलीस प्रशासनानं काल दिवसभरात जिल्ह्यात ठिकठिकाणी धाडसत्र राबवले. बीड शहरामध्ये देखील बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली. काही पानटपऱ्यांवर देखील दंडात्मक कारवाई करण्यात आली असून यापुढे तंबाखूजन्य विक्री केल्यास कडक कारवाई करण्याची तंबी त्यांना देण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.